बैलगाडी मालक आपण या ठिकाणी सहकार्य करायचं बैल आपली तासामध्ये उभा करायचे आणि गाड्या सोडायचा प्रयत्न करत आहे क्रमांक सेमीचा एक वडा सडा सोडा गाड्या सोडा झेंडेवाले गाड्या सोडा या बैलगाडी क्षेत्रातले जुने आणि जाणते बैलगाडी मालक गाड्या सुटल्या सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये लढा चालवणे लक्ष द्या सुंदर अशा मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा सेमी फायनल वेग पोहतोय वेग मध्ये या ठिकाणी चालू आहे सुंदर अशा गाड्या पडतात पलीकडा सोने आणि दुर्गा हरीकडा बक्का सोड आहे सुंदरची सुंदर अशी गाडी पडते सोने आणि दुर्गाची गाडी सोन्या डायव्हर अभय शिवाडीचा हे बैलगाडीचं क्षेत्र होतं काय पण घडू शकतं सेमी फायनल एक चा निकाल सेमी फायनल एक मध्ये डोळ्याचं पारणा फेडणारी लढा झाली त्या लढतीचा निकाल पाच क्रमांक सहा वरून ओलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न बापू आंबेकर वडकी पुणे ब या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर असली गाडी पळाली घरचा साज पळाला बापू आंबेडकर माऊली आंबेडकर वरकी पुणेकरांचा सोन्या आणि दुर्गा पावला सुंदर गाडी आणि सोन्या ड्रायव्हर अभयशी वारी गाडी फायनलला पात्र वळवा दोन वळवा